जय शिवराय बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक. आपल्या मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीतर्फे आपण या तहसील कार्यालयामध्ये आपले विविध जे काही बांधव आहेत समाजातील, त्यांना आपण डॉक्युमेंटरी मदत करत आहोत, संमतीपत्रासाठी मदत करत आहोत, बऱ्याच जणांना कुणबी नोंदी शोधण्यासाठी मदत करत आहोत. आणि मग असेच आपले आज अवचार आहेत आमच्या पिंगळी शेजारी शेजार शिवार आहे आमचं, अवचार बांधव आहेत. आपण त्यांच्याशी एक मिनिटात त्यांचं मनोगत बघूया, त्यांना काय अडचणी होल्या त्या आणि कशा सॉल्व्ह झाल्या. बोला सर, नाव सांगा.
माझं नाव श्रीधर एकनाथराव अवचार,
हां, गाव कारेगाव.
राहणार कारेगाव, तालुका जिल्हा परभणी.
हां, बरं.
मी बरेच दिवसापासून मला ती नोंद सापडणे गेली.
अच्छा,
तर साहेबाची आणि माझी एका वेळाहून भेट झाली तहसीलमध्ये.
म्हणजे आपण तहसीलमध्ये काढू लागलो होतो आपण तेव्हा. हां हां
तहसीलमध्ये साहेब भेटले आणि मी साहेबांनी मला विचारलं, तुम्ही कशामुळे परेशान आहे?
हां.
तर मी साहेबाला सांगितलं, बाबा असं मी 7-8 महिन्यापासून फिरायलो आहे, असं मला काही एक बी डॉक्युमेंट सापडन झाले.
बरोबर.
बाकीचे डॉक्युमेंट सापडले, मात्र मला ते हेच सापडन झाले,
नोंद, महत्त्वाची नोंदच सापडणं.
महत्त्वाची नोंदच सापडन झाली.
हां,
त्याच्यामुळं साहेबांनी मला जे काय आहे ते सांगितलेलं आहे.
येस, धन्यवाद.
हां, तर मला हां, तर मग त्यानं असं सांगितलं की त्यांच्या मित्राचा आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला.
हां, बोला बोला. लगेच लगेच लावून द्यायला जागेवरच आम्हाला.
लगेच हां, माझ्या देखत त्यानं समोरासमोर फोन लावून दिला की त्यानं मला असा होकार दिला की तुम्ही लगेच उद्याच्याला या आणि माझ्याकडून घेऊन जा.
हां. धन्यवाद. तर बघा बांधवांनो, आत्ता सहज भेट झाली होती माझी आणि याच परिसरामध्ये अनेक बांधव येऊन अडचणी सांगतात.
धन्यवाद सर.
मी त्यांना स्वतःहून विचारलं काय अडचण आहे, तर त्यांनी असं म्हटलं अवचारची नोंद नाही. तर मग का इकडलं जे आपलं अवचार गाव आहे, देऊळ अवचार, तिथं आपले अनेक बांधव आपल्या समितीचे आहेत संपर्कात, त्यांना फोन लावून दिला आणि लागलीच त्यांचं संमतीपत्राचं काम, शपथपत्राचं उद्या ते जाणार आहे. तर असंच बांधवांनो, काही अडचण असेल तर तहसीलला या आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9860514044. आणि सगळ्यांना विनंती, सुरुवातीला फक्त खासरा, जनगणना आणि भूमी अभिलेखचे कागदपत्र मात्र काढून घ्या, हे मूळ आहेत, पायाभूत आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.